ओम नमः शिवाय. कुटुंबाची जबाबदारी भाग 1, प्रसन्न बाळंतपण. शिरीष पटवर्धन सविनय सादर, 15 जुलै 2024. प्रसन्नावस्था ही सर्व कुटुंबाची जबाबदारी आहे. लग्नाच्या आधी, लग्न झाल्यावर आणि दिवस रास्तपर्यंत, गर्भधारणा होईपर्यंत सदैव प्रसन्न वातावरण कसं राहील याकडे सर्वांचेच लक्ष पाहिजे. ही फक्त त्या महिलेची जबाबदारी आहे असं गृहीत धरून मुळीच चालणार नाही. प्रसन्नावस्था ही तीन स्तरावर आपण बघतो. एक म्हणजे शारीरिक किंवा कायिक म्हणजे देहबुद्धी. दुसरं आपण बघतो वाचिक स्वरूपात, काय आपण बोलतो, काय ऐकतो, कारण काय ऐकतो त्याच्यावर काय बोलतो हे अवलंबून असतं. आणि तिसरं आहे मानसिक स्थिती. तर या सर्व गोष्टींवर आपलं बारीक लक्ष हवं. कायिक भागामध्ये सर्वच कुटुंबांनी पोटाच्या घेराकडे लक्ष ठेवलं पाहिजे. पोटाचा घेर आटोक्यात पाहिजे, म्हणजे इतरांना आपोआप प्रोत्साहन मिळतं. आणि दुसरं कायिक स्तरावर जे बारकाईने दिवस जाण्याच्या आधी आणि प्रसन्नावस्थेच्या दृष्टीने सुद्धा महत्त्वाचं आहे ते म्हणजे रक्तातली हिमोग्लोबिनची पातळी. या दोन शारीरिक स्तरांवर प्रामुख्याने लक्ष दिलं पाहिजे. हे लक्ष कायमस्वरूपी राहायला अर्थातच वाचिक आणि मानसिक अवस्थेची फार गरज आहे. पूर्णविराम. श्रीराम. पोटाच्या घेरासाठी एक अगदी सोपी चाचणी निकष आपल्याला सांगतो, ज्याच्यामध्ये आपल्याला डॉक्टरची किंवा कुठल्याही हत्याराची गरज नाही. मनोमनसुद्धा ही चाचणी आपण लगेच घेऊ शकता. खुर्चीतनं बसला असलं तर उठा, भिंतीकडे तोंड करा आणि हळूहळू हळू जाऊन भिंतीला धडका. आपल्याला कुठला अवयव पहिल्यांदा भिंतीला लागतो यावरून आपला पोटाचा घेर योग्य आहे की नाही हे समजेल. जर आपलं नाक किंवा कपाळ लागलं तर पांडुरंग कृपा आपल्यावर आहे, आणि जर पोट आधी भिंतीला धडकलं तर सावधान. सर्व कुटुंबियांनी त्या व्यक्तीची आणि त्या व्यक्तीने स्वतःची काळजी घ्यायला पाहिजे. पूर्णविराम. श्रीराम. याबाबतच्या निःशुल्क विनामूल्य मोफत मार्गदर्शनासाठी दर गुरुवारी पुणे येथे पूर्वनियोजित वेळेनुसार जरूर जरूर भेटा. पूर्णविराम. श्रीराम. ओम नमः शिवाय. जय जय रघुवीर समर्थ.